ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी इलेक्ट्रिक रिक्षासाठी फॉर्म भरला होता किंवा जे भरू वाटत होतं ज्यांना ज्यांना भरता आलं नव्हतं आणि जे आता भरू इच्छितात. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एकनाथजी शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला एक दिव्यांगांसाठी एक सर्वात मोठी योजना त्यांनी आणली. ती योजना म्हणजे 100% अनुदानावरती इलेक्ट्रिक रिक्षाचं वाटप दिव्यांगांना. याच्या व्यतिरिक्त बाकीच्या ज्या काही योजना बाकीच्या लोकांना आणल्या, पण दिव्यांगांसाठी ही एकमेव योजना एकनाथजी शिंदेंनी आणली होती, लागू केली. परत यानंतर याचे फॉर्म भरून घेण्यात आले किंवा एक फॉर्म जवळपास 80 ते 85 हजार लोकांनी फॉर्म भरले दिव्यांग मित्रमैत्रिणींनी आमच्या. तर त्यातले जवळपास 40 ते 45 हजार फॉर्म हे अप्रूव्हल झाले, म्हणजे मान्य झाले. त्यातले डॉक्युमेंट्स असतील किंवा बाकीच्या ज्या काही नियम अटी होते तर त्या पाळून ते ज्यांचे फॉर्म रद्द करण्यात आले. जवळपास 30-35 हजार दिव्यांगांचे फॉर्म रद्द झाले, पण बाकीचे 40-45 हजार दिव्यांगांचे फॉर्म हे वैध ठरवण्यात आले. तर यातल्या फक्त आजपर्यंत 650 ते 670 दिव्यांगांनाच इलेक्ट्रिक रिक्षा मिळालेली आहे. तर आत्ता भरपूर दिव्यांगांचे म्हणजे दिव्यांग मित्र असतील, दिव्यांग मैत्रिणी असतील, यांच्या माझ्या व्हिडिओजला कमेंट्स येतात की दिव्यांग ई रिक्षा जी 100% अनुदानावरती योजना होती तर त्याचं काय झालं, आमच्या रिक्षा आम्हाला कधी मिळणार किंवा आमच्या फॉर्मचं काय झालं, या असे भरपूर सारे प्रश्न मला विचारत असतात. त्याच्यामुळे एक नवीन अपडेट आलेली आहे, तर ते अपडेटच आता सांगतोय मी. तर ज्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनी इलेक्ट्रिक रिक्षासाठी फॉर्म भरला होता तर तुमचा स्टेटस काय आहे किंवा तुम्हाला इलेक्ट्रिक रिक्षा केव्हा मिळणार आहे, तर याचं उत्तर मी तरी स्पष्टरित्या देऊ शकत नाही, कारण तुमचा फॉर्म काय झालं ते मला माहीत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःहून गुगल क्रोमला किंवा गुगलला जाऊन तुम्ही जर तुमच्या इलेक्ट्रिक रिक्षाची जी वेबसाईट आहे तर ती वेबसाईट टाकाल, तिथं तुमचं जे काही ID होता, पासवर्ड होता, ते पासवर्ड जर टाकाल तुम्ही पोच ज्यावेळेला तुम्ही फॉर्म भरला होता इलेक्ट्रिक रिक्षाचा ज्यावेळेला सुटलेला त्यावेळेला, तर त्यावेळेच्या फॉर्मवरती ID password असेल तुमच्या, तर तो टाकला तर तुमचं स्टेटस करून समजून जाईल तुम्हाला, म्हणजे अप्रुव्हल आहे की नेक्स्ट लॉट आहे किंवा पुढील वर्षासाठी, पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केला आहे, असे भरपूर सारे आहेत. किंवा तुमचा फॉर्म रद्द झाला आहे म्हणून सुद्धा आहेत किंवा पेंडिंग आहे म्हणून असे आहेत. 4-5 स्टेटस येतात तिथं, तर यातला कुठला स्टेटस तुमचा आहे ते बघून घ्या आणि त्यावरच तुम्हाला समजेल की तुम्हाला रिक्षा मिळणार आहे की नाही मिळणार. जर रद्द झाला असेल तर तुम्हाला नाही मिळणार, जर अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर मिळेल रिक्षा. आणि जर नेक्स्ट म्हणजे पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केला आहे म्हणतायत तर ते शासकीय कामकाज किंवा शासकीय त्याला शासकीय यंत्रणेकडून त्याला थांबवण्यात आलेली आहे योजना ती, किंवा त्या लोकांसाठी थांबा म्हणून सांगण्यात आलेलं आहे. ते ज्यावेळेला क्लिअरन्स मिळेल तिथून त्यावेळेला या जे पुढील आर्थिक वर्षासाठी म्हटलेलं आहे तर त्या लोकांना इलेक्ट्रिक रिक्षा मिळून जाईल.
परत ज्यांना भरता आलं नव्हतं, ज्यांना फॉर्म याआधी भरता आलं नव्हतं काही कारणास्तव, म्हणजे काही डॉक्युमेंट्स अपुरे होत्या किंवा ते लवकर माहिती कळाली नव्हती, लास्ट डेट संपून गेल्यानंतर माहिती समजली, असे भरपूर सारे असतात, म्हणजे भरपूर साऱ्या अडचणी असतात किंवा नेट कॅफेवरती जाता आलं नव्हतं किंवा मोबाईलवरती कसा फॉर्म भरायचा हे माहीत नव्हतं, असं असंख्य साऱ्या अशा गोष्टी होत्या. परत त्यांनी काय करायचं, म्हणजे आम्ही काय करायचं असं, म्हणजे समजा मलाच भरता आला नव्हता फॉर्म तर मी काय करायचं आता. तर नवीन एक अपडेट आलेली आहे, म्हणजे नवीन अपडेट अशी आहे की 10 जानेवारी 2025 पासून नवीन योजनेच्या फॉर्म सुरू करणार आहेत ते म्हणजे आता देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे सुरू करणार आहे योजना. परत एकदा दिव्यांगांसाठी संधी देणार आहेत की फॉर्म भरा म्हणून तुम्ही आणि तुम्हाला रिक्षा देण्यात येईल म्हणून. अशी ही योजना 10 जानेवारी 2025 पासून सुरू करण्यात येणार आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर यासाठी कोण फॉर्म भरू शकतं, तर यासाठी फक्त दिव्यांग फॉर्म भरू शकतात. पण ज्यांनी याच्या आधी फॉर्म भरला आहे त्यांनी नाही भरायचं ते, किंवा ज्यांचं पेंडिंग दाखवतंय, ज्यांचं नेक्स्ट स्टेप दाखवतंय, ज्यांचं पुढील आर्थिक वर्षासाठी दाखवतंय किंवा ज्यांचं अप्रुव्हल दाखवतंय या लोकांनी भरायचं नाही आहे फॉर्म. तो ज्या मागच्या वेळेला ज्या वेळेला फॉर्म सुटले होते इलेक्ट्रिक रिक्षाचे त्याला तुम्ही भरू शकला नव्हता, तुम्हाला भरता आलं नव्हतं, तुम्हाला काही कारणास्तव भरता आलं नव्हतं, तुम्ही कागदपत्रांची जुळवाजुळव केलेली आहे, तुमच्या ज्या काही समस्या होत्या त्यावेळेला, म्हणजे त्यावेळेला फॉर्म भरताना तुमच्या ज्या काही समस्या होत्या तर त्या सोडवल्या असाल तर तुम्ही या येणाऱ्या 10 तारखेनंतर तुम्ही फॉर्म भरू शकता असं म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तिथं त्या वेबसाईटवरती जी काही इलेक्ट्रिक रिक्षाची वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर समजूनच जाईल तुम्हाला. तर ते तुम्हाला तिथून पुढच्या स्लॉटमध्ये म्हणजे ज्या वेळेला ती योजना सुरू होईल त्याला फॉर्म भरा, 10 तारखेला सुरू होणार आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. 10 जानेवारीनंतर तुम्ही भरायला सुरुवात करा. भरायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला ते हळूहळू आपोआप म्हणजे जसं स्टेप बाय स्टेप प्रोसिजर पूर्ण होत जाईल तसं तुम्हाला ते फॉर्म म्हणजे ती इलेक्ट्रिक रिक्षा मिळेलच. तर याची मी खात्री मिळेलच याची खात्री मी देऊ शकत नाही, पण तिथं जे वेबसाईटवरती सांगण्यात आलेली आहे माहिती ती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. पण याच्यापेक्षा जर अधिक आपल्याला जर ज्यांनी याच्या आधी फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेला फॉर्म सुटलं होतं त्यावेळेला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी मला मेसेज करून सांगा किंवा कमेंट करून सांगा, आपण काहीतरी त्याच्यावरती लवकरात लवकर रिक्षा मिळण्यासाठी काही केलं पाहिजे काय, तुमच्याकडे जर काही आयडियाज असतील तर त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगा आपण काय केलं पाहिजे. कारण माझ्यासारखे भरपूर साऱ्या जवळपास 40 ते 45 हजार दिव्यांग मित्रमैत्रिणींनी फॉर्म भरले आहेत, पण त्यातल्या फक्त 600 ते 650 लोकांनाच इलेक्ट्रिक रिक्षा मिळालेल्या आहेत. तर त्या इलेक्ट्रिक रिक्षांचं म्हणजे बाकीच्या जे काही 40-45 हजार दिव्यांग आहेत तर त्यांना इलेक्ट्रिक रिक्षा जर हवी असेल लवकरात लवकर तर आपण काहीतरी पावलं उचलायला हवीत आणि मी ती उचलायला तयार आहे. फक्त तुम्ही मला आयडिया द्या, माझ्याकडे आयडिया आहेत, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला खरंच लवकरात लवकर रिक्षा हवी आहे किंवा मला ही रिक्षा मिळालेली नाही आहे किंवा काय संपर्क आपण कोणत्या ना कोणत्या याच्यातून एकत्र येऊया आणि आपण एकत्रित येऊन काय कोणता तरी एक निर्णय घेऊया आणि देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा मागील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा दिव्यांग आयुक्त असतील किंवा दिव्यांग सचिव असतील, यांना आपण विचारण्यासाठी कोणता मार्ग उपलब्ध आपल्याकडे आहे किंवा कोणत्या मार्गाचा आपण अवलंबन केला पाहिजे किंवा कोणत्या मार्गाने आपण चाललं पाहिजे जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर रिक्षा मिळेल आणि आपण त्याच्यातून जीवन म्हणजे आपल्याला जे काही आपले आर्थिक गणित आहेत ती बसवू शकू किंवा जे काही आपण नियोजन केलं होतं, ज्या नियोजनाने आपण इलेक्ट्रिक रिक्षासाठी फॉर्म भरला होता, तर ते जे काही नियोजन आपलं रखडलेलं आहे, म्हणजे रखडलेच ना, ती इलेक्ट्रिक रिक्षा मिळाली नसल्यामुळे आपल्या जे काही योजना होत्या काय किंवा नियोजन होतं आपल्या डोक्यात काहीतरी आपण कल्पना करूनच ती इलेक्ट्रिक रिक्षासाठी फॉर्म भरला होता, तर ते आपल्याला मिळालेलं नाही आहे. तर आपण जर तो मार्ग अवलंबला किंवा माझ्या डोक्यात आहे तो मार्ग म्हणा किंवा तुम्ही तुमच्या आयडिया सांगा, त्या आयडियानुसार आपल्याला जर ती आयडिया योग्य वाटली, जास्त लोकांनी त्याला लाईक केलं किंवा जास्त लोकांचं म्हणणं त्या आयडिया बाबतीत आलं, तीच आयडिया योग्य आहे, तर आपण त्या आयडियावरती काम करूया आणि लवकरात लवकर या 40-45 हजार दिव्यांगांना इलेक्ट्रिक रिक्षा कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करूया. यासाठी कोणत्याही आमदाराला भेटायचं असू दे किंवा मंत्र्यांना भेटायचं असू दे किंवा त्यांच्याशी संपर्क साधायचा असू दे, यासाठी तुमच्याकडे कोणता मार्ग असेल, माझ्याकडे एखादा मार्ग आहे तर तुमच्याकडे कोणता मार्ग असेल तोही मला सांगा किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट पण वाचत चला, म्हणजे ज्या कोणाला ई रिक्षा मिळालेली नाही आहे किंवा ज्यांना ई रिक्षाचं स्टेटस हवं आहे, काय चाललंय काय नाही ते, त्यांनी या व्हिडिओचा कमेंट बॉक्स नक्की पाहावं, कारण जेणेकरून आपल्याला समजेल की आपण कुठे आहोत आणि आपल्याला काय केलं पाहिजे आणि आपण काय करू शकतो ते. तर या साऱ्या गोष्टी होत्या. माझ्याकडे पण एक दोन कल्पना आहेत, त्यानुसार आपण ते करू शकतो, ॲक्टिवेट करू शकतो. तर ते करून आपल्याला लवकरात लवकर रिक्षा मिळण्यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजेत, कारण लवकरात लवकर आपल्याला ई रिक्षा जर मिळाल्या तर आपण जे काय आपलं नियोजन होतं तर ते आपण साध्य करू शकू. तर तुम्हालाही काय वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये, बाकीच्या ई रिक्षा सोडून सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काहीही बोलावंसं वाटत असेल तरी तेही सांगा नक्की. आणि इलेक्ट्रिक रिक्षाबाबत हीच अपडेट होती की 10 जानेवारीपासून, 10 जानेवारी 2025 पासून नवीन फॉर्म सुरू होणार आहेत. ज्यांनी पाठीमागं भरलेला आहे फॉर्म त्यांनी भरायची गरज नाही, कारण त्यांना पहिला म्हणजे हे केलं जाणार आहे, त्यांना पहिला रिकमेंडेशन त्यांचं केलं जाणार आहे, नंतर मग बाकीच्यांना जे नवीन फॉर्म भरतील त्यांचं नंतर असेल. पण पहिला जे 40-45 हजार दिव्यांगांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांचं तिथं नावं दाखवत आहेत, त्यांनाच पहिला ग्राह्य धरलं जाणार आहे किंवा त्यांनाच वैध धरलं जाणार आहे, त्यांचाच विचार पहिला केला जाणार आहे. नंतर हे 10 जानेवारी नंतर फॉर्म जे सुटणार आहेत त्याचं भरल्यानंतर त्यांच्या मागेच ते असणार आहेत. त्याचीही काळजी करू नका तुम्ही की म्हणजे पाठीमागे फॉर्म भरलेलं त्याचं काय झालं आमचं, त्यांना आम्हाला मिळणार नाही का, ही काळजी सोडून द्या, कारण ही काळजी त्या सरकारला असली पाहिजे, ही काळजी दिव्यांग आयुक्तांना असली पाहिजे, ही काळजी दिव्यांग सचिवांना असली पाहिजे की आमच्या दिव्यांगांनी मागे फॉर्म भरले होते त्यांचाही विचार झाला पाहिजे आणि ते त्यांचा म्हणजे आपला विचार, आपण दिव्यांग जे फॉर्म भरलो होतो तर आपला विचार ते नक्कीच करतील, याच्या बाबतीत कोणतीही काळजी करू नका. तर आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.